जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, काल एक आक्रीत घडलं. शिरूरमध्ये ओबीसी समाज रस्त्यावर आला आणि त्यांनी आक्रोश मांडला. स्वाभाविक आहे, कुठल्याही घटनेच्या विरोधामध्ये जर अत्याचार झाले असेल तर जन आंदोलन हे होत असतं आणि त्या आंदोलनाबद्दल आपल्याला काहीही तीळ मात्र शंका नाही. असे आंदोलनं व्हायला हवीत, असा जनाक्रोश व्हायला हवा आणि जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा व्हावी याच मताचे आम्ही आहोत. आणि प्रथमतः एक सांगू इच्छितो की हा व्हिडिओ कुठल्याही समाजा किंवा व्यक्तीच्या विरोधात नसून प्रवृत्तीच्या विरोधात आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की शिरूरमध्ये काल जो ओबीसी समाज एकत्र झाला त्या ओबीसी समाजाचं नेतृत्व करण्यासाठी काही तुकडे फेकलेले किंवा रिचार्ज केलेले स्वतःला स्वयंघोषित नेते समजणारे त्या ठिकाणी अवतरले. त्यामध्ये हाके असतील, टी.पी. मुंढे असतील, नवनाथ वाघमारे असतील, जे की कायम तुकडा मिळाला की भुंकायचं काम करणारे. मग त्यांना त्यावेळेस सत्य असत्य याचं काही घेणं देणं नसतं. आणि त्या एक बेवड्या ताईसाहेब, मला वाटतं का कायमस्वरूपी नशेत असतात की काय, त्यांचं नाव संगीताताई वानखेडे. नेहमी मराठा समाजाविषयी, मनोज जरांगे पाटलाविषयी गरळ ओकणाऱ्या व सतत विरोध करणाऱ्या मराठा समाजात ह्या खरंच जन्मले का का आणखी कुठं जन्मल्या यांचा DNA check करावा अशी परिस्थिती. उठसूट जरांगे पाटलावर भुकायचं, उठसूट मराठी समाजाची बदनामी करायची. ह्या रिचार्जेबल बाईला जनाची नाही तर मनाची तरी थोडी असायला हवी. त्याचप्रमाणे बिनबुलाए मेहमान टी.पी. मुंढे, नवनाथ वाघमारे आणि हाके या मोर्चाच्या यामध्ये सामील झाले. याला कुणीही आमंत्रण दिलं नाही, यांना कुणीही बोलावलं नाही, तरी पण फेकलेला तुकडा पदरात पडला की तिथं बोलायला तयार.
जेव्हा संतोष अण्णा देशमुखांचा खून झाला त्यावेळेस हेच रिचार्जेबल स्वयंघोषित नेते, तुकड्यावर जगणारे, आंदण म्हणून काहीतरी स्वीकारणारे, हाके असतील, टीपी मुंडे असतील, नवनाथ वाघमारे असतील, ज्यावेळेस संतोष अण्णा देशमुखांचा खून झाला, निर्घृण अशी अमानुष हत्या झाली, टॉर्चर टॉर्चर करून त्यांना मारल्या गेलं, त्यावेळेस आरोपीच्या समर्थनार्थ हेच मोर्चे काढणारे व आरोपी वाल्मिक कराडला आमचा तो देव आहे, वाल्मिक कराड देव माणूस आहे, आम्ही त्याला दैवत समजतो या भाषेत बोलणारे आणि मनोज जरांगे कसे दोषी आहेत, सुरेश धस कसे मतलबी आहेत, अंजली दमानिया कशा बेकार बाई आहेत, त्यांना समाजसेविका ही उपाधी शोभत नाही, बजरंग सोनवणे विरोध करायचा म्हणून करतात, आतापर्यंत वाल्मिक कराड यांच्यासोबत होता, संदीप क्षीरसागर जातीयवादाला खतपाणी घालतात, अशा असंख्य चिखलफेक यांनी आजपर्यंत केलेला आहे. वाल्मिक कराड सकृतदर्शनी गुरखी मुलालाही आरोपी वाटणारा किंवा दोषी दिसणारा यांच्या लेखी देव होता, दैवत होतं. अरे बाबा, बाबांनो, मला एक सांगायचे की तुम्ही थोडासा विचार करा. आम्ही खाक्या भोसलेचं समर्थन करीत नाही आहे, कारण गुन्हेगार हा गुन्हेगार असतो शे आमच्या दैवतानं माननीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी एक नाही हजार वेळा सांगितलं, इथे जात पात काहीही नाही, जातीयवाद नाही, गुन्हेगाराला जात नसते हे प्रथम दर्शनी सांगितलं व आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही हे सुद्धा आवर्जून सांगितलं. त्याचप्रमाणे खाक्या भोसले हा जरी गुन्हेगार असेल, आम्ही त्याचं समर्थन अजिबात करणार नाही, पण हा मुद्दामच याची जात पारधी आहे आणि पारधी जात म्हणलं की जन्मजात त्यांच्यावर कुठलाही समाज असो गुन्हेगार म्हणूनच पाहतो आणि त्यांच्यावर गुन्हेगारीचा ठस्सा हा लागलेला असतो. तेव्हा या खाक्या भोसलेच्या घरावर धाड पडते, 40-40 वन विभागाचे अधिकारी जातात आणि त्यामध्ये त्यांना जर वाघूर, जाळे, सापळे किंवा कत्ती, कोयते हे सामान सापडत असेल, फासे सापडत असतील, वाघूर सापडत असेल, तर त्यात नवल ते काय? कारण त्यांचा धंदाच शिकारीचा. पारध्याच्या घरात दुसरं सापडणार काय? सोन्याच्या विटा की पैशाची बनलं? हां, लक्षात आलं. काय म्हणे, तर त्याने नोटा उधळल्या.
ठीक आहे, नोटा उधळल्या, तो अल्पज्ञानी आहे. तो एक कारखान्याला ऊसतोडीसाठी मजूर पुरवणारा मुकदम आहे आणि त्या कारखान्याकडून घेतलेली पैसे, ती लाखोत असलेली रक्कम या माणसानं कधी आयुष्यात पाहिली नाही. ज्या जातीला आपण गावामध्ये राहू देत नाही किंवा आपला समाज त्यांना स्वीकारत नाही, याचं गावाबाहेर पत्र्याचं घर आहे आणि त्याच्यामध्ये असणारा AC 25-30 हजार रुपये त्याची किंमत. हे लोक म्हणतात की तो एसीत राहतो. अरे, त्याचं गावाबाहेर घर आहे, पत्र्याचं घर आहे, AC असेलही कदाचित. आजकाल कुणाकडं नाही, भिकाऱ्याकडं मोबाईल आहेत, तर एसीचं नवल काय? पण यानं त्या पैसे कधी आयुष्यात न पाहिल्यामुळं त्या पैशाचा मोह होऊन त्याचा व्हिडिओ स्वतः काढला. त्याचे परिणाम उद्या काय होतील याचा त्यानं अजिबात कधीही विचार केलेला नाही. आता प्रश्न काय येतो? तो धसांचा कार्यकर्ता, सुरेश अण्णा धसांचा कार्यकर्ता. मला प्रथम दर्शनी एक सांगायचं आहे की यापूर्वी, आज तो सुरेश अण्णा धसांसोबत असेलही, पण यापूर्वी तो पंकजा मुंडे गटातही होता. मग पंकजा मुंडेचं त्याला समर्थन आहे का? असं नसतं. कोणताही कार्यकर्ता कोणाच्याही सोबत असतो. ज्या वेळेस त्याला धसांनी सांगितलं, शुभेच्छा दिल्या, म्हणून धस दोषी आहेत का? त्यांनी तर आज तकवर मीडियावर स्पेशल सांगितलं की तो माझा कार्यकर्ता आहे, तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, पण मी त्याच्यावर स्वतः 2-3 गुन्हे दाखल करायला लावलेले आहेत, कारण तो गुन्हेगार आहेच, छोट्या मोठ्या चोऱ्या करतोच, हे धसांनीसुद्धा मान्य केले. आणि कुठलाही नेता हे कुठल्याही कार्यकर्त्याला, कुठल्याही जातीला सांभाळण्याचंच काम करतो. पण ज्याप्रमाणे वाल्मिक कराड आणि मुंडेंचे संबंध होते ते आणि तशा प्रकारचं आमचं काहीही नाही. कुठेही तपासा, त्याची बँक खाते तपासा, त्याचा व्यवहार तपासा किंवा आमचे आणखीन काही प्रॉपर्टीज तपासा, त्यात कुठेही तफात सापडणार नाही. तेव्हा हे रिचार्ज झालेले नेते, स्वयंघोषित रिचार्ज झालेले नेते, यांना तुकडा फेकला रे फेकला, काही झालं रे झालं की यांना जसं मोगलाच्या सैन्याला पाण्यात संताजी धनाजी दिसायचे, तसं यांना आता ताक पिताना दूध, दूध पिताना ताकही फुकून प्यायची वेळ आलेली आहे. यांना आता ताकही पोळायला लागलेलं आहे. यांना मनी ध्यानी स्वप्नात केवळ आणि केवळ मनोज जरांगे, बजरंग सोनवणे, सुरेश अण्णा धस, अंजली दमानिया ह्याच दिसतात. तेव्हा मित्र हो, विचार करा, हे तुकड्यावर जगणारे, रिचार्जवर बोलणारे स्वयंघोषित नेते खरंच यांना त्या प्रकरणाचा, त्या कैलास बोराडेचा कळवळा आहे की खाक्या भोसलेच्या नावाखाली धस आणि मनोज जरांगे पाटलाला बदनाम करायचं आहे? तुम्हीच विचार करा. पटलं तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय. तुर्तास थांबतो.